सध्या नवी दिल्लीत संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. त्यामध्ये आज खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं. देशातील कोट्यावधी सहकारी पतसंस्था ठेवीदारांसाठी ठेव विमा संरक्षण आणि युपीआय सुविधेची त्यांनी मागणी केली. त्यातून सहकार चळवळ अधिक समृद्ध आणि सुरक्षित होईल असं सांगून खासदार mahadik यांनी एका महत्त्वाच्या प्रश्नाला वाचा फोडली. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज Kolhapur चे खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत एक महत्त्वाचा विषय उपस्थित केला. देशात अजूनही उत्तम प्रकारे काम करणाऱ्या पतसंस्था आहेत. ग्रामीण भागाच्या अर्थकारणात या पतसंस्थांचा मोठा वाटा आहे. पतसंस्थेतील ठेवींना विमा संरक्षण आणि पतसंस्था ग्राहकांना युपीआय पेमेंट सुविधा मिळावी अशी ठाम मागणी खासदार mahadik यांनी केली. जनतेच्या सुमारे दोन लाख पंच्याहत्तर हजार कोटीहून अधिक ठेवींचं व्यवस्थापन या पतसंस्था करतात. मात्र राष्ट्रीयकृत किंवा सहकारी बँकांना मिळणारी पाच लाखांची ठेव विमा सुरक्षा पतसंस्थेच्या ठेवीदारांना मिळत नाही असं खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत स्पष्ट केलंय. गेल्या दहा वर्षात अनेक पतसंस्थांमध्ये तरलतेचं संकट आल्यानं ज्येष्ठ नागरिक, महिला आणि मध्यमवर्गीय कुटुंबाची आयुष्यभराची बचत बुडाली. त्यामुळे पतसंस्थेतील ठेवींना विमा संरक्षण देणं अत्यावश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शिवाय या सहकारी पतसंस्थांना युपीआय सारख्या मूलभूत डिजिटल सुविधेपासूनही वंचित ठेवण्यात आलंय. परिणामी लहान शहर आणि ग्रामीण भागातील लाखो नागरिकांना रोख व्यवहारांवर अवलंबून राहावं लागतंय, जे डिजिटल इंडिया आणि वित्तीय समावेशनाच्या उद्दिष्टाशी विसंगत आहे असं खासदार mahadik म्हणाले. खासदार mahadik यांनी देशातील पतसंस्थांच्या ग्राहकांना न्याय मिळावा यासाठी हे मुद्दे उपस्थित केले.